अभिजात भाषेच्या निकषांमध्ये महत्त्वाचा निकष म्हणजे भाषेची प्राचीनता. ही भाषा किमान पंधराशे वर्ष जुनी असली पाहिजे. ह्या भाषेची अखंड परंपरा असली पाहिजे. ह्या दोन्ही निकषांवर मराठी भाषा उतरते आणि म्हणूनच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे. प्राचीन महारठी, मरहट्टी भाषा, महाराष्ट्री प्राकृत भाषा, अपभ्रंश भाषा आणि मराठी असा मराठीचा प्रवास दिसतो. मराठीची प्राचीनता सिद्ध करण्यासाठी आपण ना नाणेघाटातील शिलालेखाचा पुरावा बघू शकतो. हा शिलालेख सुमारे दोन हजार दोनशे वीस वर्ष पूर्वीचा आहे. ह्या शिलालेखात महारठिनो असा शब्द सापडतो. महारठिनो म्हणजे महारठी भाषा बोलणारा. इथे महारठी ही भाषा आहे आणि ते देशनाम नव्हे हे लक्षात घेतलं पाहिजे. भाषेचं नाव हे देशनामापेक्षा जास्त जुनं आहे. सुमारे दोन हजार वर्षापूर्वी हल सातवाहन राजाने गाहा सत्तसई म्हणजेच गाथा सप्तशती हा ग्रंथ महाराष्ट्री प्राकृत ह्या भाषेत रचला. पाली ही एक प्राचीन भाषा आहे. ह्या भाषेतील विनयपिटक आणि दीपवंस या ग्रंथांमध्ये देखील महाराष्ट्री प्राकृत बद्दलचे संदर्भ सापडतात. अनेक जैन ग्रंथ महाराष्ट्री प्राकृतमध्ये लिहिले गेले आणि म्हणूनच महाराष्ट्री प्राकृतला जैन महाराष्ट्री असंही म्हटलं जातं. ह्या सर्व बाबींवरून आपण म्हणू शकतो की मराठी भाषा ही एक प्राचीन भाषा आहे आणि म्हणूनच ह्या भाषेला अभिजात भाषा म्हणून मान्यता मिळावी.